आई राधा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. चला, दरवर्षीप्रमाणे मित्रांनो ह्या बी वर्षी आपला फुल व्लॉग असणार आहे आणि बघूयात आता धमाल मस्ती मस्तपैकी. तिकडे नियोजन सुरू आहे. आम्ही भरल्यात बॅगा, भाकरी घेतल्यात खायला ओके मध्ये. आणि इकडं आपला टेम्पो आहे बघा मित्रांनो, आणि सगळी मंडळी इकडेच आहे आपली. तुम्हाला दाखवतो आता पुढचा नजारा पाठीमागच्या कॅमेऱ्याने. आणि इकडं पोरं फुल तयारीमध्ये इथं. हे बघा, हे इकडं आपली गँग, शुभम भाया सुद्धा प्रत्यक्ष इकडे हे ओके, इकडे हे दोघे जण ओके मध्ये हे नियोजन. आणि आपलं मंडळ इकडे मित्रांनो बघू शकता, इकडे चालूच आहेत काम. अजून निघायचा टाइम झाला तरी बी काम सुरूच आहे इथं. डेकोरेशन बघा मित्रांनो, हे सगळं डेकोरेशन आपलं विष्णू भाया कुरकुटे यांनी केलेलं आहे. आणि तिकडं मंदिर, आता तिकडं लाईट नाही, त्याच्यामुळे तिकडं जाऊ शकत नाही. तर मी इकडे आज आमचा मोठा भाऊ पण यायला लागला ह्या वर्षी तिकडं तुळजापूरला.
हो, नक्कीच या तुम्ही.
हो, तुम्ही बी नक्की या, आम्ही बी जातो, भेटू तिकडं.
तुम्ही पण या सर्वजण.
नवीन जोडी, नवीन मित्र. हे बघा, म्हणजे इकडं तुळजापूरला येण्यासाठी हारा सुद्धा पहिल्यांदाच यायला वाटतं. हारे भाया, अशोक भाया, पांडू शेठ, सोमा काय ना दरवर्षी असतंय. ओके, चला.
असा खाली ओढून धरा ना हे हो.
ओके राजा, नंबर 1. मित्रांनो, जास्त वेळ आम्हाला म्हणजे मला काय का नाही, कॉपीराईट मुळे जास्त वेळ आडवा ब्लॉग घेता येणार नाही, कॉपीराईट बसत, त्याच्यामुळे जावा जावा बंद जावा जावा घेतो आणि जावा जावा चालू आहे. तर फास्ट दाखवतो. आता बसायला लागलो आम्ही. हे बघा, वाट लावायला आपल्या मंडळाचे पोरं. ओपन आले आले आले.
पार्किंगची पावती फाडलेली त्यामुळं.
पार्किंगची पावती फाडली म्हणजेच मित्रांनो आमचं तुळजापूरमध्ये आगमन झालेलं. हे आता डबल कसा विषय ते मिनी ब्लॉग, हा फुल ब्लॉग, ह्याच्यामध्ये 4-5 घंटे 15-20 मिनिटं जे काय होईल ते होईल. याच्यामध्ये तुम्ही काही बडबड करू शकता.
ते आज
मित्रांनो, आत्ताच आमचं आगमन झालेलं आहे तुळजापूर येथे. आता 5 जण पाठवायचे पुढे जोत आणायला. आम्ही थोडासा आराम करतो, कारण की आम्ही उलचक पण झोपलेलो नाही. तर 5 वाजलेले आहे सकाळची आणि गर्दी पण खूप आहे तिकडे. त्याच्यामुळे आता फक्त ज्योतवाले जातील, बाकी पोरं इथं आराम करतील. चला दाखवतो तुम्हाला पुढचे अपडेट मी. आई राधा सदानंदीचा बोल भवानी माता की उपवांना उठलेले आहेत मित्रांनो.
जय.
आता अर्धे नाही, ऑलमोस्ट सगळे पोरं गेलेले आहेत. आम्ही राहिलेलो फक्त. ह्या काही आम्ही हे तिघं, हे दोघं, हे तिघं, मी एक चौथा आणि अजून एक जण झोपलाय, ते समजा लक्ष देण्यासाठी ठेवलेलं आम्ही. बाकी गेलेले. आता आम्ही पण जायला लागलो तर आंघोळ्या वगैरे करणारच आम्ही मित्रांनो आता. आणि आंघोळ्या करून 7:30 वाजता राईट इथनं आम्हाला निघायचंय. बाकी अपडेट तुम्हाला देतो. कपडे जे घालायचे ते घातलेत, फक्त तिकडे जायचे, आंघोळ्या करायचे, निघायचं नेट. चला ऋतिक भाया. मित्रांनो, माहोल बघा इकडचा. तरी पण जरा गर्दी कमी दिसायली. मेळ नाही, आम्हाला उशीर झालाय का की का लोक यायचे राहिलेत का लोक येऊन गेलेत, आम्हालाच मेळ लागाय नाही. गर्दी जरा कमी दिसायला लागली दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी. हे बघा, 2 दिवस मित्रांनो तसा टाइम आहे. आज आहे का नाही 20 तारीख आहे आणि 22 तारखेला घट बसते, तर त्याच्यामुळे पण गर्दी दिसायला वाटतं असं आम्हाला वाटायला लागलंय. पण आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या पण वर्षी समजा ते 2 दिवस अगोदर येत होतं आणि आता पण 2 दिवस अगोदरच आलेलो होतो आम्ही. पण काय मेळ लागाना, काहीच गर्दी दिसना. बघा रोडला सगळा मोकळा मोकळा रोड आहे, पूर्णपणे एकदम असं सुटसुटीत रोड आहे बघा. गंध लावला नाही म्हणून वाटत असेल तुम्हाला आंघोळ्या न केल्याने, पण आम्ही आंघोळ्या केल्यात मित्रांनो. हा काय हे इकडे बिल पण द्यायला लागलेत दरवर्षीप्रमाणे. हे आमचं तिसरं वर्ष आहे. काय हे अन्नपूर्णा यात्री निवास, इथं आम्ही आंघोळ केलेली आहे मित्रांनो. आंघोळ्या आमच्या झालेल्या, आता जाईल दर्शनाला. आता हेअरस्टाईलचं पण असंच आहे. चला अवतार इग्नोर करा माझ्या अवताराला मित्रांनो. स्वच्छ भारत अभियान कचऱ्याची गाडी अय चला याच्या पुढे चला. हे बघू शकता मंदिर मित्रांनो तुम्ही. अवघ्या काही क्षणामध्ये आम्ही मंदिरापाशी पोहोचतो, देवीच्या दर्शनापाशी. ओके मध्ये चला. आई राजा उदय उदय सदानंदीचा उदय उदय, बोल भवानी माता की जय. चला, आपले जे मित्रमंडळी आहेत सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, दर्शन करून घ्या मित्रांनो, कारण की एवढ्या गर्दीमध्ये तुमचे फक्त मुख दर्शन होऊ शकतात. घ्या दर्शन करून मित्रांनो. आलेलो मित्रांनो आता दर्शन वगैरे मुख दर्शनच घेतो, कारण की ज्योत आताच गेलेली आहे आमची. तर थोडंसं पटकन हे करून आम्ही जातो आता दर्शन वगैरे घेऊन. चला प्रसाद घेतो आम्ही. ओके घ्या नाही तर आहे. घ्या इथूनच घ्या परसाद. ही आर लाईट लयच भारी चमकायला लागली इकडं. फायनली मित्रांनो आम्ही गर्दीमधून आहे का नाही बाहेर आलेलो आहोत. आता आम्ही डायरेक्ट जाणार टेम्पोकर आणि नाश्त्याच्या दिशेने आम्ही जाणार. गेलेले आहे वडवणीच्या दिशेने, आता आम्ही नाश्त्याच्या दिशेने जाणार. मग थांबत थांबत आम्ही सगळे कार्यक्रम करणार. चला, आता आमचा पुढचा प्रवास आहे का नाही ह्या गाडीनं होणार आहे.
या गाडीनं होणार आहे.
तर आता ह्या गाडीत आम्ही जाणार आहोत.
तर आता या गाडीमध्ये आम्ही कसे बसणार आहोत ते बघा तुम्ही.
हा, आणि आमची काय सेफ्टीसाठी आम्ही AK-47 घेतलेले.
या लवकर तुम्हाला पण पाहिजे असेल तर टेन्शन घेऊ
चला, इकडे पण होते पुकलीन, ते पण आपल्याला पार्किंग करायला जागा नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे घ्यायची नाही. ही बारीक गाडी ही पार्किंग बसते आपल्या कुठं बी, त्याच्यामुळे आपण ही बारकी घेतली, मोठी घेतली नाही गाडी. ते बघा मित्रांनो, अजून तिकडं पलीकडे इथं झालं दर्शन वगैरे ओके.
ओके, नंबर 1.
नंबर 1. काय साहेबांचा आराम चालू इकडे बघा बाबा. हसा.
नाच करते का म्हणा, नाच करते का यावाच लागतंय.
चला मित्रांनो, आता आम्ही निघायला लागलेलो, तर गाडीत सगळे पोरं आलेत का चेक करायला लागलो आणि जायला लागलो. आता आम्ही तिकडं बाहेर काय धाराशिव येते जायला लागलेलो, तिथं दोन गाडी थांबवणार आहे. तर आता मी मोबाईल चार्जिंग करून घेतो. चला बाय बाय. आई राधा उदय उदय सदा आनंदी जाऊ दे बोल भवानी माता की. चला गुड नाईट मित्रांनो, गुड नाईट. अरे 9:30 वाजले फक्त. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे पतंगे साहेब म्हणले तसं ह्या वर्षी पण त्यांनी आम्हाला खिचडी म्हणजे प्रसाद केलेला आहे. आता आम्ही तेच प्रसादाचा लाभ घेण्यासाठी चाललेलो आहोत. तर चला आता बघूया त्यांनी काय केलेलं आहे आपल्याला साठी.
आजचं ठिकाण कुठे आहे? इथे नाही ना.
चला मित्रांनो,
इल्ले कसले त्याला देऊ
आलेलो जेवायला आता आम्ही ते
काय म्हणते जपान ग्राफिंग.
बघू शकता प्रसादाला राईस केलेला आहे, पापडी आणि लोणचं सोबत चालू जेवायला आहे बा. बाहेर पण पोरं काय बसलेले.
कर ना लावलंय ना एकदा. नारळ घे इकडे.
तो घाल ना माऊली बहिणला, हे हरजी त्याला हा नारळ दे ह्यांच्याकडे.
एकच दिली.
बघा इकडे आमचा एक स्टॉप असतोय मित्रांनो, कारण की जोत जोत आहे का नाही महाग आहे, त्याच्यामुळे आम्ही जायला लागलो डीमार्टला. चला ए, पांडू.
मित्रांनो, आलेलो होतो आम्ही डीमार्टमध्ये, बघू शकतो की माझ्यासोबत भायाला मी एकट्याला घेतलेलं आहे. आम्ही करतो तिकडून कंटिन्यू शॉप.
आता आम्ही करणार खरेदी.
मित्रांनो, बायाला इथं फोटो काढायचा आहे, पण मी काढायला लागलो व्हिडिओ ब्लॉग. आम्ही थांबलेलो तिकडे, तिकडे कॉपीराईट बसल गाण्याचा, म्हणून मी इकडे आलेलो आहे. आणि आता थोडासा ब्रेक चालू आहे. सध्या आम्ही धाराशिव आणि कळंब येरमाळा हा येडशीच्या मध्ये येत आम्ही. ज्योत यायला लागली, ऊन कडक पडलेलं आहे मित्रांनो. वातावरण सध्या तरी चांगलं आहे. यायला लागली ज्योत. आता ते उसरा थांबतो, थोडं आलं की पुन्हा पोरं चेंज करायचे, पुन्हा परत कंटिन्यू. चला
मला बी तुझी गरज नाही ग सॉरी, मला बी तुझी गरज नाही ग सॉरी.
आहोत मित्रांनो, आम्ही आता येडशी मधून आता पुढे जायला लागलो. तर इथे एक आपली टू व्हीलर गाडी बघा हो काही. आणि अजून काही जण पुढे गेले तर आपली ज्योत हा बघा ही इकडे मित्रांनो, ही आपली ज्योत आहे. ही जगो इथं जगो झाडे आपला. आता विषय असा झालेला आहे म्हणतात लय बेकार झालेला आहे, पाऊस आलेला आहे बाहेर. आता ज्योतीचे वांदे होणार आहे. तिकडे बघू शकता तुम्ही पाऊस, हे बघा पाऊस मित्रांनो, लय अवघड झालेलं आहे. आता हे पावसाने जरा आम्हाला आहे का ना ज्योत आणायचं लय अवघड जात आहे, कारण की त्याच्यात पाणी पडलं ना ते तेल उडत आहे. त्याच्यामुळे आता छत्री द्यायला पाठवलंय पोराला एका. चला
जावं लागलं मला.
आता आम्ही आलेलो फायनल येरमाळ्यामध्ये. आणि आता इथं आमचा आमटीचा बेत आहे. म्हणजे आता सगळे पोरं जे आहेत आपले जोतवाले जे आहेत माग आणि जे इथं आलेले आहेत आता त्यांच्यासाठी आता
क्वालिटी नंबर एक आमटीची.
हे बघा, हे आचार्य आहेत आमचे आमटीवाले, हे इकडे एक येतं आणि हे पाणी आणायला जायला लागलेले आहेत आपले दोघ जण भाऊ. आणि आपल्याला इथंच कितच करायची ह्या एरियामध्ये आमटी. इथं मंदिर इकडे ना, आणि मंदिर इकडे बघा मित्रांनो. काही जण तिकडे डाळ शिजवायला लागले, त्यामुळे म्हणलं तोपर्यंत आपण हे करून घ्यावं. ते बघा आमचे गाववाले मस्तपैकी दुकान घेऊन बसलेले. तर काय म्हणत होतो मी, हा अर्धे जण आमचे तिकडे डाळ शिजवायला बसलेले, 4-5 जण. बाकी आपली इकडे गँग मंडळ आपलं आणि इकडे काय मंडळ आहे. तर यांना जाऊ आता काय करू, पाया पडून येऊत आपण वापस. चला पायऱ्या सुरू झालेल्या आहेत मित्रांनो, येतोच पटकन आम्ही दर्शन घेऊन आता लवकर देवीचं. परत तिकडे ते स्वयंपाक पण करायचा आम्हाला, आमटी वगैरे डाळ वगैरे शिजवायची. आणि मग काय आमच्यासोबत आहेत पमुशेट बघू शकता. आज त्यांचा काय म्हणतात त्याला फर्स्ट टाइम आहे त्यांचा पमुशेटचा. मंदिराचा गाभारा आलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
माकडं बघा मित्रांनो, माकडं. मित्रांनो, आता आमचे दर्शन झाले. थोडी गर्दी होती पण एवढं काय वाटलं नाही, कारण की तिकडच्या पेक्षा जास्त इथं गर्दी होती. तिकडे तर मुख दर्शनच करावं लागतात, पण इथं तरी आमचे चांगले धार्मिक दर्शन होते. बरोबर का नाही? झाले का ना दर्शन चांगले? नाही राधा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल तुझ्या माते की जय. आता आम्ही आलेलो येरमाळ्याच्या बाहेर. आता आलेला आमचा नंबर. आमचे जेवण वगैरे झालेले मित्रांनो. त्या गडबडीमध्ये लक्षात नाही तिथलं जेवणाचं वगैरे घ्यायची. आमटी केली ती नंबर एक झाली ती मस्तपैकी. दीड भाकर आणलेली, राईस आणलेला आहे. आता आम्ही 5 जण, ही टू व्हीलर आपली, तिकडून तिघ जण येत आहेत आणि आम्ही दोघं जण. करमाळा ते कळंब काय काय सीन घडतात मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. काय काय प्रसंग येते तुम्हाला मी दाखवतो. आता कंटिन्यू करूयात, चला. आपले 3 बंदे मित्रांनो, ऋतिक भाया, उपू भैया, लोटक्या भैया आणि आम्ही इकडं दोघं जण. आता आम्ही इथून कंटिन्यू करायला लागलो, म्हणजे त्यांनी आणली आहे. आता हेच आता काय पाहिजे काय नाही, काय नाही पाहिजे. एक गाडी आहे सोबत, काय विषय नाही. बघा अशा पद्धतीमध्ये तयारी असते. ह्याच्यामध्ये तेल हे जे गोळे असतात का हे ह्याच्यामध्ये भिजून ठेवायचे आणि त्यानंतर ह्यामध्ये टाकायचे ज्योतमध्ये. मागं बघायला जमत नाही, काय ना काय नाही, डायरेक्ट सरळ हे रोड आहे आमचा. मित्रांनो आता आलेले आहे माझ्याकडे जो सध्या आम्ही येरमाळ्यामध्ये इथं आणि चालू आहे आता. माझ्यासोबत आहे ऋतिक भाया, लोटक्या भाया आणि विष्णू महाग आहे, त्यामुळे उपांना त्यांना आणायला गेलेले आहेत. चला हे बघू शकता रोड. मित्रांनो म्हणल्याप्रमाणे जसं की मनाचा ब्रेक हा उत्तम ब्रेक असतो, तसंच आमची ज्योत मागून पाठीमागून येते. तर आम्ही तर काकापाशी चहा प्यायला थांबलेलो, चहा पिणं झालेलं. आता फक्त त्यांची वाट बघायला लागलो होतो. मग आता त्यांना चेंज करणार, त्यांना गाडीत बसवणार, आम्ही चालत चालणार. चला चला संध्याकाळ झालेले मित्रांनो. आता पाऊस यायची शक्यता वाटायला लागली थोडी, कारण की विजा ते चमका लागल्या. चला पाऊस यायला वाटतं, ते शिट्टी वाजवली. चला ज्योत आपल्या पुढंच आहे, चालवलो आम्ही. पुरतं असं नाही आता अशी उलटी धर म्हणजे पुढून ठेंब येईल ते बघ तिकडं. हा हा राईट. मित्रांनो पाऊस झालेला आहे आणि फक्त थोड्या वेळ दिली त्याकडे छत्री मी ब्लॉक काढेपर्यंत, म्हणजे तुम्हाला अपडेट देईपर्यंत पाऊस सुरू झालेला आहे. आता त्याच्यावर जर पाणी पडलं तर डायरेक्ट तेल बाहेर येतं आहे, त्याच्यामुळे असा विषय होतो या. तर चला चला मुसळधार असा पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. कळंबच्या अलीकड 5 किलोमीटर राहिलेलं आहे आमचं अंतर. पाऊस बघू शकता तर पूर्ण भिजलेलो होतो आम्ही. पॅन्टी साईज परत पॅन्ट दाखवतो तुम्हाला. हे बघा मोठी नाही झाले, लोटक्याने बाबा पुढे आलेले होते त्यामुळे वाचले हे, आम्ही भिजलो बाकीचे. हे ज्योत आपली हे पावरलो मुली बी आपल्या इकडेच आहेत मित्रांनो. कामापेक्षा जास्त पाऊस आलाय बघा. आता कधी उघडत आणि कधी नाही आम्हाला काहीच माहित नाही. सगळं पाणी यायला लागले तोंडावर, लय जोरात पाऊस आहे. आता तुम्हाला कसा दाखवू मी, शूट करताना सुद्धा मोबाईलवर पाणी उडायले. चला चला बाय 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 गाईज.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आलेलो आहोत दारूच्या घाटामध्ये आम्ही.
भट्टन पिठ द्या बाहेर.
आला बाटली दाखवा अण्णा, बाटली दाखवा. मित्रांनो, आता सध्या आम्ही आलेलो आहोत दारूच्या घाटामध्ये. सगळ्यांनी आंघोळ्या वगैरे फ्रेश कार्यक्रम झालेला आहे. आता इथं नियोजन फक्त ज्योत मागून यायला लागली आणि पुलाव राईस बनवायला चालू आहे. ओके मध्ये बघू शकता तुम्ही.
चला मित्रांनो, माझा मोबाईल चार्जिंगला लावलेला होता, त्याच्यामुळे मी काही शूट घेऊन शकलो नाहीये. भरपूर काय काय झालेलं त्याबद्दल माफी असावी. हे जेवण वगैरे झाले तर आताच आमच्या इकडे बघू शकता तुम्ही. जस्ट जेवण वगैरे झालेलं, आता आवरलो तर आता निघालो गावाच्या दिशेने.
चला निघलेलो आहोत मित्रमंडळी, निघून आले बघू शकता तुम्ही. सध्या दारूच्या घाटात आहेत, आमच्या सोबत आहेत आमचे क्यूट बॉय माऊली भैया Bhujbal, chocolate boy, chocolate boy, handsome boy. इकडे बघू शकता आपला भैया झोपलेला आहे जगू वल्लभ भैया, इकडे बाप आहे. मित्रांनो, आम्ही इथं आलेलो असतात पारगाव इथे देवीचा आहे का मिरवणूक चालू आहे, बघू शकता. सुंदर अशी झोप झालेली आहे मित्रांनो आमची. डायरेक्ट वडवणीमध्ये झोपलो आम्ही. हे बघा त्याला सोन्ना फाटा चौक इथपर्यंत आलेलो होतो आम्ही, डायरेक्ट तिथं उठलेलो त्यामुळं. चला
आई राधा
उदे उदे सदानंदिता उदे उदे बोल भवानी माता की जय. नंबर एक. मित्रांनो, वडवणीमध्ये आता सध्या चिंचवड रोडला आम्ही आता डायरेक्ट हायवे रोड वरून मिरवणूक घेणार आहे आपली इकडं. हे बघा आता आगमन झालेलं आहे मित्रांनो आमच्या इथं बघू शकता. मी तिकडे जरा बॅगा काढत होतो, त्याच्यामुळे मला इकडे यायला उशीर झाला. हे डेकोरेशन आणि इथं देवी बसवायची. ऋत्या बघा, ऋत्या ऋत्या.
मित्रांनो, ज्योत ठेवलेले आपण मंदिरामध्ये. आता इथून पुढं जे काय होईल ते मी दाखवू शकेल नाही शकेल काय सांगता येत नाही, तरी पण होईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. आता इकडची ज्योत हे करायला पांढरी वस्तीवरची ज्योत ती ठेवून यायची मंदिरामध्ये. तर इकडं येतो जाऊन एकदा, त्यानंतर पुन्हा संध्याकाळी मिरवणूक असेल ते पण एकदा तुम्हाला दाखवतो मी. चला, आम्हाला काढायची होती मित्रांनो मिरवणूक आणि तुम्ही बघू शकता 7चा आमचा टाइम होता, 7 वाजता बघू शकता तुम्ही. ओके पाऊस आलेला आहे. आता बघूत मंडळात जाऊन बघतो काय नियोजन आहे काय नाही, म्हणजे काय करायचं काय नाही कळना आता. चला, डेकोरेशन आहे मित्रांनो, हे फक्त आपलं डेकोरेशन तर आलेलं आहे आपलं. आता डायरेक्ट जाणार गाडी इकडच्या साईडला, कुठं इकडं हे डेकोरेशन आहे. चला मित्रांनो, भर पावसामध्ये आम्ही जायला लागलेलो होतो देवीला आणायला. आता हे बघू शकता तुम्ही इकडे. चला उदे उदे बोल भवानी माते की जय. तर हे मित्रांनो देवी आहे, लोक देवीचा. इकडे गर्दी, पाऊस फुल चालू आहे, पाऊस बाजा बी लावलेला वाटतं मित्रांनो. उदे उदे सदानंदिता उदे उदे बोल भवानी माते की जय. इथं आम्ही थांबलेलो मित्रांनो. आता घेऊन अशा पद्धतीत आम्ही घेऊन जायला लागलो पुढे. बाजी आम्ही आज सपोर्ट धरायला, देवी पडू नये म्हणून. इकडे बघू शकता सगळे आपले चिल्लर गँग पडतात आपल्याला इकडे पण येत नाही. जय. ते दाखवून ठेवू ना, असं करतो ना देवीला नेऊन तयार करून असं दाखव पुढं देवी तयार करून.
ते बाहेर ठेवू दे थोडं. अरे सगळंच बाहेर ठेव ना.
साडी त्यात.
साडी ना.
साऊंड जाळाले, डायरेक्ट बीडला जाऊन नवीन साऊंड आणलेले आहेत. आहुजा ब्रँड बघा, ब्रँड AHUJ. हा, आहुजा.
250 DXMN.
हो.
करते काय यावंच लागतंय.
करा, ओपन करा.
काय? त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्य नमस्त.
जय.
एकोट एकोट.
जय मल्हार.
अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. तर चला मित्रांनो, आता ह्याच गाभाऱ्यामध्ये मी हा ब्लॉग एंड करतो. ब्लॉग कसा वाटतं कमेंटमध्ये नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आई राधा उदे उदे, सदानंदिता उदे उदे, बोल भवानी माता की जय.